त्र्यंबकेश्वर मंदिरात गळती. त्र्यंबकेश्वर मंदिरात अनेक ठिकाणी पाणी झिरपत आहे. सभामंडप, गाभारा आणि कळसातून पाण्याची गळती सुरू आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरातील गळतीबाबत पुरातत्व विभागाला अनेकदा पत्रव्यवहार करण्यात आला. मंदिराला दोन वर्षांपासून गळती आहे, पण पुरातत्व विभाग मात्र त्याकडे साफ दुर्लक्ष करतोय. ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं त्र्यंबकेश्वर मंदिर लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. आता श्रावण महिना आहे, लाखो भाविक इथे येत असतात दर्शनासाठी. या गळती संदर्भात त्र्यंबकेश्वर मंदिराचे विश्वस्त कैलास घुले यांचीही प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतली आहे.
अत्यंत ऐतिहासिक मंदिर आहे, बारा ज्योतिर्लिंगपैकी एक मंदिर आहे, पण या मंदिरामध्ये मागच्या अनेक दिवसांपासून पावसामुळे हे गळती लागलेलं आहे. अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला मंदिरामध्ये बघायला मिळतोय. या सगळ्या मुद्द्यावरती आपण चर्चा करूया. माझ्यासोबत मंदिराचे विश्वस्त आहेत कैलास भाऊ घुले. भाऊ, आपण खरं तर या सगळ्या संदर्भात तक्रार सुद्धा एकूणच केलेली आहे, पण अद्याप काम होत नाहीये.
आम्ही या संदर्भात गेल्या दोन वर्षापासून गळतीचं प्रमाण वाढलं आहे. नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आम्ही पहिल्यांदा पत्र लिहिलं. त्र्यंबकेश्वर मंदिर हे राष्ट्रीय आर्किओलॉजिकल किंवा नॅशनल मॉन्युमेंट ऑथॉरिटीकडे आहे आणि ते डिपार्टमेंट याचे देखभाल आणि दुरुस्ती करत असतात. मागच्या वर्षी फंड्सच्या अभावामुळे त्यांनी हे काम अजून अद्यापर्यंत हातात घेतलं नाही.
कुठे कुठे गळती लागलेली आहे मंदिराला, किती ठिकाणी गळत आहे?
साधारणतः आपण मंदिरामध्ये एक सभामंडपामध्ये बघितलं असेल तर आपल्या ह्या माझ्या डाव्या बाजूला पूर्ण पिलरमध्ये गळतंय. या उजव्या बाजूला तुम्ही आम्ही बघितलं तिथे टीव्ही लावलेला होता आम्ही, त्याच्यावर इतकं गळतं की तो टीव्ही पंच्याण्णव इंच टीव्ही आमचा जळून गेला. घंटीचा जिथे गाभारा आणि सभामंडप याचा जिथे समन्वय होतो त्या भागातून गळतीचं प्रमाण अतिशय लक्षणीय प्रकारे वाढलेलं आहे आणि एकंदरीतच याचं तात्काळ बंदोबस्त करणं गरजेचं आहे.
आपण या सगळ्या संदर्भात आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडे तक्रार सुद्धा केलेली आहे दुरुस्ती संदर्भात, हे लक्ष देत नाहीये आणि कितपत धोका वाढतो या गळतीमुळे?
आणि आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचं काय आहे की त्यांच्या चार पाच विंग आहेत. एक केमिकल कन्झर्वेशन आहे, नंतर एक वेगवेगळ्या विषयातले वेगवेगळे लोक आहेत, ते या सगळ्यांकडून फाईल होऊन दिल्लीला ही मंजूर देतं सेंट्रल ऑफिस ते असल्यामुळे, त्याच्यामुळे यांच्याकडे महिनोन महिने फाईल ज्या आहेत त्या प्रलंबित असतात आणि फंड्स नसले तर आम्ही देवस्थानने आमचे फंड्स दे द्यायची तयारी आहे की आम्ही फंड्स देतो, तुम्ही दुरुस्त करा, पण अद्यापर्यंत त्यांच्याकडून काही सकारात्मक अशी हालचाल झाली नाही.
आपली काय मागणी असणार आहे?
आमची मागणी आहे की आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या आपला हा ऐतिहासिक वारसा आहे तर याचं प्रिझर्वेशन होण्यासाठी पैसे कोण देते याच्यापेक्षा हे काम होणं अतिशय गरजेचं आहे आणि आपल्या माध्यमातून मी शासनाला सांगू इच्छितो की या कामामध्ये तात्काळ लक्ष घालावं आणि भविष्यात उद्भवणारा मोठा जो काही तोटा आहे तो दूर करण्यासाठी याचं तात्काळ काम हाती घ्यावं.
मागच्या अनेक दिवसांपासून अशा पद्धतीची गळती जे मुख्य गाभारा आहे मंदिराचं त्याच गाभाऱ्यामध्ये हे लागलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर या सगळ्या कामाची जी आहे ती दुरुस्ती करावी एक अशा पद्धतीची मागणी होताना बघायला मिळत आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra news, Nashik.